tuljapur ड्रग्ज प्रकरणी 10,000 पानांचा दोषारोपपत्र कोर्टामध्ये सादर करण्यात आलाय आणि दोषारोपपत्रामधून अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. ड्रग्जसाठीचे व्यवहार आणि फोनवरील संभाषण सुद्धा उघड झाल्याची माहिती आहे. बातमी पाहतोय तुळजापूरमधून आणि या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. tuljapur ड्रग्ज प्रकरणी 10,000 पानांचा दोषारोपपत्र कोर्टामध्ये सादर करण्यात आलाय. दोषारोपपत्रामध्ये अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता. tuljapur ड्रग्ज प्रकरणाचं मुंबई कनेक्शन सुद्धा उघड झालेलं आहे. ड्रग्ज व्यवहारामध्ये व्हॉट्सअपचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आढळून आला. मुंबई येथील संगीता गोळे या महिलेला मुंबईमधून अटक झालेली आहे. ड्रग्जसाठीचे व्यवहार तसंच फोनवरील संभाषण सुद्धा उघडकीस आलंय. tuljapur प्रकरणी आरोपी वाढण्याची शक्यता आहे.